ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
पवार कुटुंबातील ती गोष्ट अखेर बाहेर. सुप्रिया सुळे यांनी अजित दादांबद्दल नेमकं काय सांगितले पहा. अनेक दिवसापूर्वी दादांना मेसेज केला होता, पण उत्तर आलं नाही. मी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं उत्तर आलं नाही, असं सुप्रिया सुळे म्हणतायत. त्यामुळे पवार कुटुंबियांची ताकद पुन्हा घट्ट व्हावी यासाठी शरद पवार यांच्या गटाकडून प्रयत्न करण्यात आल्याचं समोर येताना स्पष्ट दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यापासून पवार कुटुंबातही काहीसा दुरावा झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वेगळा मार्ग निवडल्यामुळे अजित पवार हे पवार कुटुंबासून कुटुंबापासून काहीसे दूर गेल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे पवार कुटुंबातील इतर सदस्यांनी कुटुंब प्रमुख शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा मार्ग अवलंबलाय. त्यामुळे पवार कुटुंबात राजकीय डावपेचामुळे वितुष्ट आलंय. विशेष म्हणजे पवार कुटुंब हे एकजुटीसाठी प्रसिद्ध आहे. ही एकजूट कायम राहावी यासाठी शरद पवार यांच्याकडून नेहमी प्रयत्न करण्यात येत आहेत. अजित पवार यांनी वेगळा राजकीय मार्ग निवडल्यानंतर शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे खासदार यांनी आपले मोठे बंधू अजित पवार यांना मनवण्यासाठी व्हॉट्सअपवर मेसेज देखील केला, पण त्यांच्या मेसेजला अजित पवार यांच्याकडून प्रत्युत्तरच देण्यात आलं नाही, असा खुलासा खुद्द सुप्रिया सुळेंनी केलाय. मी रक्षाबंधनाच्या दिवशी नाशिकला होते, मला अजित दादांचा फोन वगैरे काहीच आला नसल्याचं सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलंय. अजित पवारांसोबतच्या रक्षाबंधनाच्या प्रश्नावर सुप्रिया सुळे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. अनेक दिवसापूर्वी दादांना मेसेज केला होता, पण उत्तर आलं नाही. मी संपर्क करण्याचा प्रयत्न केलाय, पण त्यांचं उत्तर आलंच नाही, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. त्यामुळे पवार कुटुंबाची ताकद पुन्हा घट्ट करण्यासाठी शरद पवार यांच्या गटाकडून प्रयत्न करण्यात आल्याचं समोर आलंय. सुप्रिया सुळे यांनी नेमकं काय सांगितलंय पाहूया. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच रक्षा रक्षाबंधनाच्या आधी पत्रकारांनी सुप्रिया सुळे यांच्या बाबत प्रश्न विचारण्यात आला होता. सुप्रिया सुळे यांच्यासोबत रक्षाबंधन साजरी करणार का, असा अजित पवारांना प्रश्न विचारल्यानंतर अजित पवारांनी रक्षाबंधनाच्या दिवशी सुप्रिया सुळे मुंबईत असतील तर मी त्यांच्या घरी जाऊन राखी बांधून घेईन, असं अजित पवार म्हणाले होते. यानंतर सुप्रिया सुळे यांनी आज पत्रकारांनी प्रश्न विचारला असता सुप्रिया सुळे यांना अजित पवारांच्या वक्तव्याबाबत विचारलं असता मी नाशिकला होते ना, असं उत्तर सुप्रिया सुळे यांनी दिलं. यानंतर सुप्रिया सुळे यांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिली आहे, ती जाणून घेण्यासाठी सगळ्यात पहिलं मोबाईल उचला आणि सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज. पुढच्या बातमीत पाहणार आहोत नेमकं घडलं काय. नमस्कार, मी शर्वरी.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.